आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये एकूण बावन्न गट झाले, सात सेमी झाले आणि सात सेमीमध्ये या ठिकाणी सात गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. आणि आजच्या या चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी ओम्या ग्रुप देगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली ओम्या ग्रुप देगाव, सागर साळुंके देगावकरांचा ओम्या आणि त्यांच्याबरोबर सचिन शेठ कलेडोने म्हसवड आणि रणजित पलवान खटावकरांचा सर्जा. सर्जा आणि ओम्या आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
पैलवान सचिन दादा शेलार एकस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित झालेला चेअरमन केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी पैलवान वेदांत विनोद शेलार ब्रह्मचैतन्य प्रसन्न माळशिरस या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली पलवान वेदांत विनोद शेलार एकसळ ब्रह्मचैतन्य प्रसन्न माळशिरस भैया चोरमले आणि देवा ड्रायव्हर माळशिरसकरांचा आमदार आणि त्यांच्याबरोबर पळाला समीक्षा सागर शेळके, शौर्य दैवत गोवेकर कोरेगाव लोणंद आणि अनिकेत पैलवान फलटणकरांचा छोटा सोन्या ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी शिवशंभर प्रसन्न अमित सेठ ढोरे फुरसुंगी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली शिवशंभर प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी यांचा बजरंग आणि त्यांच्याबरोबर कुमारी स्वरा बुदावले कनेरखेडकरांचा मानक्या. मानक्या आणि बजरंग आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आदरणीय पैलवान सचिनदादा शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न सूर्या ग्रुप मारवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तन्मय मनोहर भोसे बोटे सासवडकरांचा मल्हार आणि त्यांच्याबरोबर पळाला भैरवनाथ प्रसन्न सूर्या ग्रुप माळवाडी माळवाडीकरांचा सूर्या. सूर्या आणि मल्हार आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
चेअरमन केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न अमर फाळके सातारोड या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली जरंडेश्वर प्रसन्न अमर फाळके सातारोड, सागर फाळके सातारोड आणि नारायण राजाराम डामसे कर्जतकरांचा आणि मास्टर ग्रुप कर्जतकरांचा घरचा साथ जॉयनर आणि कॅप्टन. जॉयनर आणि कॅप्टन आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आणि पैलवान सचिनदादा शेलार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी चेअरमन केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान झालं आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये खरोखर आठी आणि तटीची लढत झाली. पंचांनी दोन वेळा त्याचं शूटिंग पाहिलं, मध्ये निकाल थांबवण्यात आला, पुन्हा एकदा शूटिंग पाहिलं, दोन्ही मालकांना घेऊन शूटिंग पाहिलं आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी तुळजा भवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील चिंचपाडा पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स अतिश पाटील चिंचपाडा पनवेल आणि पैलवान निखिल घोरपडे ढवळकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पळाला दत्ता पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सुंदर आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मानकरी
तास क्रमांक चार मधून पल्ली गाडी टिट्टू रुद्रा ग्रुप आरबवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली रुद्रा टिट्टू ग्रुप आरबवाडी, स्मित पप्पूसेठ म्हात्रे कुंभारखानपाडा आणि विकास सदादा सकुंडे आरबवाडीकरांचा रुद्रा आणि त्यांच्याबरोबर अजित पवार आरफळकरांचा यक्का. यक्का आणि रुद्राच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.